आपल्या जगळपूर नगरीमध्ये संत तुकाराम विद्यालय जगळपुर बुद्रुक या ठिकाणी 17 वर्ष वयोगटाखालील जळकोट तालुक्यातील संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना तालुकास्तरीय स्पर्धा परीक्षेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेच्या ठिकाणी सर्व उपस्थित सहभागी शाळांचं जगळपूरच्या वतीनं त्या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आलेल्या सर्व खेळाडूंचं व तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं, त्याचबरोबर यांना प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षकांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. यामध्ये माध्यमिक आश्रमशाळा चिंचोली अतनूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळकोट, उज्ज्वला माध्यमिक विद्यालय गोनसे, राजर्षी शाहू विद्यालय जळकोट, संत तुकाराम विद्यालय जगळपूर, रामकृष्ण पाटील विद्यालय सोनवाना. बरोबर या ठिकाणी जो भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत तुकाराम शाळेचे मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी वृंद यांचे या ठिकाणी विशेष आभार. तसेच या खेळासाठी समालोचन करण्यासाठी तसेच पंच म्हणून या ठिकाणी काम करत असलेले आपले सुनील भाऊ शेळे, अतिशय उत्कृष्ट असे त्यांना खेळाचा असा अनुभव आहे. त्यांच्या अनुभवाचा आज या ठिकाणी आपल्याला फायदा होत आहे. त्यांच्या अनुभवाचा या ठिकाणी आपण आज पाहणी पाहत आहोत, त्याबद्दल त्यांचेही आभार. त्याचबरोबर शिंदे सर, सूर्यवंशी सर, सूर्यवंशी सरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचबरोबर याची डोळा याची देही जो कार्यक्रम आपण पाहत आहोत, याचं समालोचन करण्यासाठी उत्कृष्ट खेळाडू, ज्यांचं जळकोट तालुक्यामध्ये नव्हे तर लातूर जिल्ह्यामध्ये असं नाव आहे, श्री दादामिया देशमुख यांच्या आपल्याला समालोचनातून या कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती मिळत आहे, त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी आभार करतो. त्याचबरोबर या शाळेचे क्रीडा शिक्षक मुचेवार सर, त्याचबरोबर श्री स्वामी सर, पाटील सर आणि त्याचबरोबर भुरे सर यांचे या ठिकाणी प्रत्यक्ष असं सहकार्य लाभत आहे, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच हा कार्यक्रम पाहण्यासाठी गावातील तसेच तालुक्यातील आलेले सर्व प्रेक्षक, क्रीडाप्रेमी त्या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.